Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण एज्युकेशनल तसेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघत असतो. त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मातृभाषेतून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडिपेंडन्स डे म्हणजेच स्वातंत्र्य दिवस या विषयावर निबंध बघणार आहोत. 10 ओळींचा हा निबंध मी मराठी आणि इंग्रजी अर्थासहित सांगितला आहे. So let's start the video. Independence Day is a national festival of India. स्वातंत्र्य दिवस हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. Independence Day is celebrated on 15th August every year in India. भारतात दरवर्षी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो. In 1947 we got freedom from the British rule. 1947मध्ये आपल्याला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. Independence Day is the most important day of India. स्वातंत्र्य दिवस हा भारताचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. On this day, the Prime Minister of India hoists the tricolour at the Red Fort. या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. Martyrs of India are remembered on 15th August. 15 ऑगस्टला भारताच्या शहीदांना स्मरण केले जाते. On this day, celebrations are organized in schools, colleges, offices and all institutions and flag ceremony is done. या दिवशी शाळा, कॉलेज, कार्यालय आणि संस्थांमध्ये कार्यक्रम आयोजित केले जातात आणि ध्वजारोहण केले जाते. On this occasion, people sing the national anthem. या पर्वावर लोक राष्ट्रगीत गातात. Independence Day is a day of joy and pride for all Indians. स्वातंत्र्य दिवस हा सर्व भारतीयांसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे.
We cannot forget the brave soldiers who gave freedom of our country. आपण आपल्या शूर सैनिकांना विसरू शकत नाही ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 ओळींचा हा निबंध बघितला आहे मराठी आणि इंग्रजी अर्थासहित. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.